दहावी बारावीनंतर करिअरचे कोणते मार्ग निवडावेत, आपल्या क्षमता आणि आवड यांचा विचार करून कोणत्या क्षेत्रात जावं याबाबत परिपूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी पुढारीच्या वतीनं एज्युदिशा हे शैक्षणिक प्रदर्शन आयोजित केलं होतं. तीन दिवस चाललेल्या या प्रदर्शनाला Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. Kolhapur आतील व्ही टी पाटील भवनमध्ये झालेल्या प्रदर्शनात विविध तज्ज्ञांची करिअरविषयक व्याख्यानंही झाली. दहावी बारावीनंतर शिक्षण क्षेत्रातही करिअरच्या विविध संधींबाबत माहिती आणि मार्गदर्शन मिळावं यासाठी दैनिक पुढारीच्या वतीनं पुढारी एज्युदिशा हे शैक्षणिक प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. शुक्रवारपासून व्ही टी पाटील भवनमध्ये भरलेल्या या प्रदर्शनाला तीन दिवसात Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांनी पालकांसह भेट दिली. विविध शैक्षणिक संस्था, महाविद्यालयं, व्यावसायिक अभ्यासक्रम राबवणाऱ्या संस्थांनी स्टॉल मांडून या प्रदर्शनात येणाऱ्या विद्यार्थ्यांना करिअरविषयक माहिती दिली. तसंच विविध क्षेत्रातील तज्ज्ञ आणि अनुभवी व्यक्तींनी या तीन दिवसाच्या काळात विविध सत्रांद्वारे करिअरबाबत मार्गदर्शन केलं. या प्रदर्शनाचा आज विद्यार्थ्यांच्या गर्दीत समारोप झाला.